डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन. अहिल्यानगरात आंबेडकरी समाजाचा अभूतपूर्व संविधान सोहळा. संविधान गौरव दिनात अहिल्यानगर एक दिलाने उभा. आमदार संग्राम जगतापांचा भव्य सत्कार. अहिल्यानगरमध्ये आज संविधान गौरव दिन समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. मार्केट यार्ड समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर संविधान उपदेशिकेचे सामूहिक पठण करण्यात आले आणि परिसर संविधानाच्या घोषणांनी दुमदुमून गेला. या कार्यक्रमात संविधान रक्षक म्हणून ओळखले जाणारे आमदार Sangram Jagtap यांना संविधान उपदेशिकेची प्रत देऊन विशेष सन्मानित करण्यात आले. यावेळी सुरेशभाऊ बनसोडे, प्राध्यापक माणिक विधाते, परिमल निकम यांच्यासह आंबेडकरी समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. वक्त्यांनी संविधानाने दिलेली समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही मूल्ये देशाच्या प्रगतीचा पाया असल्याचे अधोरेखित केले. दरम्यान मुंबई सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सव्वीस नोव्हेंबर आणि हा दिवस आपण पाहतो की एक लोकशाहीचा एक सर्वात मोठा दिवस म्हणून हा मानला जातो, कारण की याच दिवशी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान हे भारताला समर्पित केलं होतं, भारत देशाला समर्पित केलं होतं. म्हणून आज आपण या लोकशाहीमध्ये जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारत देश हा देश जगाच्या नकाशावरती ओळखला जातो आणि याचं संपूर्ण श्रेय हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. म्हणून कुठेतरी हा दिवस चांगल्या दृष्टिकोनातून कुठेतरी प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये याचं एक चांगलं वेगळं स्थान निर्माण झालं पाहिजे, याच्याकरता हा संविधान दिन देशभरामध्येच नाही तर जगभरामध्ये साजरा केला जातो. आणि म्हणून कुठेतरी हा दिवस आपण साजरा करत असताना प्रत्येकाने भारताच्या बाबतीमध्ये कुठेतरी संविधान कशा प्रकारे समर्पित केलेलं आहे, या संविधानाच्या बाबतीमध्ये कुठेतरी सातत्याने जसं अनेक महापुरुष या देशामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, पण प्रत्येक व्यक्ती त्यांचा वेगवेगळा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये देखील काही लोक सातत्याने वेगवेगळ्या प्रकारे काही वेगवेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात. पण बाबासाहेबांनी आपली विचारधारा ही परखडपणे ही व्यक्त केलेली आहे, मांडलेली आहे आणि त्याच्यातच कुठेतरी आज देश जगाच्या नकाशावरती मार्गक्रमण करत असताना आजही त्यांची विचारधारा प्रत्येकजण कुठेतरी मानून हा देश पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकजण आपापल्या राजकीय स्वार्थापोटी काही ना काही वेगवेगळ्या भूमिका कुठेतरी आपण पाहिलं दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देखील कुठेतरी वेगळ्या प्रकारचा अपप्रचार करण्यात आला, लोकांच्या मनामध्ये काहीतरी संशय निर्माण करायचा प्रयत्न केला की संविधान बदलण्याचा प्रयत्न होणार आहे या निवडणुकीनंतर. मग त्याचा फटका देखील काही राज्यांमध्ये, त्याच्यामध्ये एक महाराष्ट्र देखील होतं, तो आपल्याला फटका बसताना देखील पाहायला मिळालं. आणि आपण जर पाहिलं भारताच्या बाहेरून काही दहशतवादी हल्ले देखील झाले, तर तो सव्वीस अकराचा दिवस देखील निवडला गेला होता. त्याचं कारण देखील होतं की हे लोकशाहीला मानतात, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, मग ह्याच दिवशी आपल्याला कुठेतरी या देशाच्या संविधानावर हल्ला करायचा आहे. आणि म्हणून सव्वीस अकराचा दिवस, सव्वीस अकरा दोन हजार आठचा दिवस हा आपण जर आठवलं तर हा भारताच्या सर्वात म्हणजे एक वेगळं पर्यटन स्थळ म्हणून ज्याला ओळखलं जातं मुंबई नगरी, आणि मुंबई नगरीच्या ताज हॉटेलवरती हल्ला झाला. भारतीय नागरिक, अत्यंत धाडसी आपले पोलीस जवान, त्याच्यामध्ये परदेशी नागरिक, भारताची अर्थव्यवस्था ढासळली पाहिजे मग परदेशी नागरिक बंद झाले पाहिजेत, अशा प्रकारे देखील काही हल्ला सव्वीस अकरा दिवशी करण्यात आला होता. पण भारत देशावरती कितीतरी आक्रमण झालं तर भारत देश हा पुन्हा पुन्हा तितक्या ताकदीने उभा राहतो. हे आज नाही तर ह्या अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील ज्यावेळेला इथं कुठेतरी काही परदेशी आक्रमण केलं होतं, ब्रिटिशांचं आक्रमण झालं, तसे वेगवेगळे आक्रमण झाले, पण हा देश कधी ढासळला नाही. कारण हा देश आपण पाहतो की अनेक महापुरुषांच्या आणि लोकशाहीमध्ये महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच विचारांना पुढे चालणार आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये देखील काम केलं जाणार आहे. मी संविधान दिनाच्या संपूर्ण अहिल्यानगरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा करतो.
आज सव्वीस नोव्हेंबर जो भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भेट दिलं त्या दिवसाचा आज औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पुतळ्याला आमदार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व संविधान वाचून आज मोठ्या प्रमाणात संविधान दिन साजरा करण्यात आला. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो व जे काही प्रचार चालू आहे संविधानाची तोडफोड होईल, संविधान बदललं जाईल, काही बदल केला जाईल, पण मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की कुणाचा बाप जरी आला, बापाचा बाप जरी आला, कुणी जरी आला, कुणात काही दम नाही की संविधान बदलू शकतं, हेच या निमित्ताने सांगतो. थांबतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.